नमस्ते, मी विश्वेश झपके, नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून उभा आहे आणि मी सगळ्यांना विनंती करतो की मी अपक्ष म्हणून असल्यामुळं आज दोन तुल्यबळ राष्ट्रीय पक्ष माझ्या विरुद्ध या निवडणुकीमध्ये आहेत. पण तुम्ही जर बघितलं तर मी प्रत्येक घरोघरी जातोय, अगदी प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं तसा वेळ कमी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जे पक्षाचं चिन्ह म्हणजे पक्षांना चिन्हही आधीच राष्ट्रीयकृत असल्यामुळे त्यांना मिळालेली आहेत. मला 26 तारखेला मिळणार आहे. त्यानंतर मला 4 ते 5च दिवस फक्त माझ्या चिन्हाचा प्रचार करायसाठी मिळणार आहे. पण मी जो प्रचार आहे तो गेले 10 दिवस झालं सुरू ठेवला आहे आणि प्रत्येक मतदारापर्यंत, अगदी महिला भगिनींपर्यंत पोहोचायचा मी प्रयत्न करतोय आणि खूप छान प्रतिसाद मला लोकांमधनं येतोय. परंतु अगदी पहिल्यापासून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझी उमेदवारी जी आहे ती विकासासाठी म्हणून मी घेऊन चाललेलो आहे. जातीपातीचं राजकारण, पैशाचं राजकारण हे मला काही समजत नाही किंवा मला कळत नाही किंवा माझा त्याच्यावर विश्वास नाही आहे. तर लोकांमधून जो प्रतिसाद येतोय त्या प्रतिसादावरच मी ही माझी लढाई लढत आहे आणि अगदी छोट्या छोट्या प्रभागात जाऊन तिथल्या प्रभागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या मी त्यांच्याकडनं समजून घेतोय किंवा लोक मला सांगतायत. म्हणजे मला सांगायला तुम्हाला खूप आनंद वाटेल, जेव्हा मी माझं काहीतरी विजन किंवा मी कशासाठी उभा आहे हे सांगतो त्यावेळी लोकांकडनं उलटा प्रतिसाद येतो की सर, तुम्ही जे बोलताय किंवा तुम्ही जे सांगताय हेच आमच्या मनामध्ये आहे, फक्त आम्ही व्यक्त करू शकत नव्हतो, पण आज तुमच्या रूपानं किंवा तुम्ही इथं आलात म्हणून आम्हाला ते सांगता आलं आणि असा सुंदर प्रतिसाद मला सगळीकडनं मिळतोय. गावात पण त्याच प्रकारचा प्रतिसाद आहे. गावातले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, व्यापाऱ्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत आणि वेगवेगळ्या प्रभागात जेव्हा मी वाड्या वस्त्यांवर जातो तिथले प्रॉब्लेम वेगळे आहेत. तिथं बेसिक ज्या गोष्टी आहेत, जे असतो रस्ता, आरोग्य, लाईट याची बऱ्याच ठिकाणी कमतरता आहे किंवा तिथंपर्यंत काही पोचलेलं नाही आहे. तर ते कशा प्रकारे आपल्याला करता येईल असा एक विजन घेऊन मी चाललेलो आहे.
नागरिकांचा कसा प्रतिसाद असेल? नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा खूप सुंदर प्रतिसाद आहे. मी म्हटलं तसं की मी ज्या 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 ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी लोक मला सांगतायत की एक लोकांना एक स्वच्छ आणि पारदर्शक कारभार पाहिजे करणारा. म्हणजे आज जर तुम्ही बघितलं 4-4.5 वर्षामध्ये, मागच्या 5 वर्षात जे काही लोकप्रतिनिधी होते त्यांनी जो काही इथं म्हणजे गोंधळ घातला म्हणण्यापेक्षा त्यांचे जे राजकीय एकमेकावर कुरघोडी करण्याचे जो विषय होता त्यामुळं सांगोला हे आपलं जवळजवळ 9-9.5 वर्ष झालं पाठीमागं पडलेलं आहे. त्यानंतर 4 वर्षाच्या ज्या प्रशासकीय कालावधीमध्ये अशी काही चांगली कामं जी लोकांसाठी महत्त्वाची ती झालीच नाहीत. उलटं जे नगर परिषदेमध्ये लोकांची अगदी छोटी छोटी, अगदी एखादा दाखला काढणं असू देत, बाकीचे काही कामं असू देत, याच्यासाठी गेल्यानंतर लोकांना जी वागणूक आहे ती चांगली मिळालेली नाही आहे. आणि त्यासाठी कारण काय तर लोकप्रतिनिधींचा कुणावर त्यांच्यावर काही दबावच नव्हता. तर एक मी पहिल्यांदा जसं म्हटलं तसं एक चांगली टीम घेऊन नगरपालिका परिषदेतली छोटी छोटी कामंसुद्धा आपल्याला करता येतील यासाठी मी नागरिकांसाठी मला ज्यावेळी संधी मिळेल किंवा तुम्ही जी मला आता संधी देणार आहे त्यावेळी पूर्ण वेळ नगर परिषदेसाठी देण्याची माझा मानस आहे. आणि लोकांची जी छोटी छोटी कामं नगर परिषदेमध्ये अडवणूक केली जाते ती कशी सोडवता येईल हे मी बघणार आहे. तर त्याच्यामुळे लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे याच्यामध्ये आणि लोक माझ्याबरोबर आहेत. लोक मला 100% संधी देतील, कारण तुम्हाला माहिती आहे की नगर परिषदेचं जे राजकारण असतं किंवा नगर परिषदेमध्ये हे व्यक्तिनिष्ठ राजकारण असतं, म्हणजे व्यक्ती बघून लोक ठरवतात किंवा काय आहे. मागच्या 5 वर्षामध्ये ज्या लोकांना लोकप्रतिनिधींना निवडून दिलं त्या व्यक्तींचा त्यांचं जे काही बॅकग्राऊंड असेल किंवा काय असेल त्याच्यामुळं असेल किंवा बाकीचे काही राजकीय गोष्टी असतील, त्यामुळे आपला कारभार नाही चांगला झाला तर आपलं जे आताचं जे येणारे निवडणूक आहे त्याच्यामध्ये मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही जे चांगल्या व्यक्ती आहेत, जे चांगले नगरसेवक म्हणून येतील किंवा आहेत, या सगळ्या चांगल्या लोकांना निवडून द्या आणि एक चांगली टीम जर तिथं आली तर पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या नगरपालिकेला, आपल्या सांगोला नगर परिषदेचं जे गतवैभव होतं ते आपण नक्की मिळवून देऊ अशी मला अपेक्षा वाटते. आणि ह्याच लोकांच्या भावना मला मी भेटल्यानंतर त्यांच्या ह्याच्यात येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपरंट, म्हणजे ज्याला म्हणतात की पारदर्शक आणि स्वच्छ कारभार लोकांना अपेक्षित आहे.
सांगोला शहरामध्ये प्रामुख्यानं रस्त्याची खूप वाईट अवस्था आहे. त्या संदर्भामध्ये काय नागरिकांनी तुम्हाला
हो, नक्कीच नक्कीच. सांगोल्याच्या रस्त्यासाठी जे काही आहेत की त्या भुयारी गटाराचं जे काम चालू आहे त्याच्यामुळे बरेचसे रस्ते उखडलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याला काहीतरी टाईम लिमिट पाहिजे, म्हणजे एक ठराविक वेळेत ते काम पूर्ण होऊन त्याच्यासाठी असणारा निधी त्यांना मिळून कॉन्ट्रॅक्टरला, त्याच्यानंतर रस्त्याचं जे नूतनीकरण व्हायला पाहिजे ते वेळेत व्हायला पाहिजे. तर मला संधी मिळाली ती मी 100% त्याच्या पाठीमागं लागून ते रस्ते लवकरात लवकर आपल्याला कसे पूर्ण करता येतील असं सांगतो. आणि तुम्ही आता रस्त्यांचाच विषय काढला, हे तर आपल्या गावामध्ये जे गटारीचं काम चालू आहे त्याच्यामुळे हे रस्ते खराब आहेत. पण तुम्ही काही वाड्या वस्त्यांवर गेलात तर तिथं वर्षोनवर्ष लाईट आणि रस्ते हा प्रॉब्लेम आहे. तर प्रभाग वाईज तिथल्या रस्त्यांची किंवा कुठली कामं आपण करू शकतो हे आपल्याला थोडंसं अभ्यास पूर्ण करायला लागेल. कारण तुम्हाला जसं माहिती आहे की सांगोला नगरपालिकेचा जो विस्तार आहे तो खूप मोठा आहे. 7-7 किलोमीटरवर आपल्या वाड्या वस्त्या आहेत. तिथं जर एकाच दिवसात जर तुम्ही म्हटलात, म्हणजे मला संधी दिली आणि पुढच्या म्हणजे माझ्याकडे काही जादूची कांडी नाही की मी लगेच तिथं काही रस्त्याचं करू शकेन, पण टप्प्याटप्प्यानं का होईना किंवा ज्या शासनाच्या किंवा ज्या केंद्र शासनाच्या काही योजना आहेत जसं ग्राम विकास सडक योजना याचं आणि नगर परिषदेचे जे काही फंड आहेत याचं एकत्रित करून टप्प्याटप्प्यानं का होईना पण तिथं ज्या आत्तापर्यंत कधीच रस्ते पोचलेले नाहीत अशा ठिकाणी रस्ते करण्याचा माझा मानस आहे.
प्रत्येक वर्षी शहरामध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई आहे.
लोकांना विकत पाणी नागरिकांना घ्यावं लागतंय. जर तुम्ही अध्यक्ष झाला तर प्रामुख्यानं त्याचा विचार करणार आहात?
हो, 100% पाण्याचं नियोजन हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी जसं म्हणलं की लाईट, पाणी, रस्ते या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत, या नगरपालिकेनं द्यायलाच पाहिजेत. पण मी जसं म्हटलं की आपलं पंपिंग स्टेशन तुम्हाला माहिती आहे की पंढरपूरमध्ये आहे आणि मग तिथून होणारा त्यावेळेचा पाणी पुरवठा असेल किंवा इथं डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क असेल, त्याच्यासाठी आपल्याला खूप काटेकोरपणानं त्याचं नियोजन करायला लागणार आहे. आणि आपले कर्मचारी जे पाणी पुरवठा आहेत त्यांचं मी विशेष कौतुक करतो की जर तुम्ही बाकीच्या गावांमध्ये बघितलं तर पाणी पुरवठा 3 दिवसांनी 4 दिवसांनी वगैरे आहे, पण किमान आपल्याकडं एक दिवसाआड का होईना पाणी पुरवठा होतो. आणि त्याच्यामध्ये अजून बारकाईनं आपण काम केलं तर आपण शक्य झालं तर शहराला दररोज पाणी पुरवठा कसा होईल, कारण आपण मीटर बसवलेले आहेत. आता त्याच्या पुढे जाऊन थोड्याशा तुम्ही विचारलं काय तुमच्या डोक्यात आहे त्याच्यासाठी सांगतो की स्काडा म्हणून एक सिस्टीम असती जी पाण्याचं नियोजनासाठी वापरली जाते. त्याच्यामध्ये सेन्सॉर बेस वापरून पाण्याचं प्रत्येक प्रभागासाठी तुमचं कसं नियोजन आहे, किती पाणी वापरलं जातं, मीटरनुसार कसं पाण्याची भाडीपट्टी आकारायला पाहिजे, याच्यावर आपल्याला नियंत्रण करता येतं. तर त्याच्यावर थोडासा टेक्निकल म्हणजे अभ्यास करून आपल्याला ती सुद्धा सिस्टीम आपल्या गावामध्ये आणता येईल का, हे आपल्याला पाण्याच्या नियोजनासंदर्भात करता येईल.
आपल्याला सांगोला शहरासाठी सांगोला स्वतःचं म्हणून पाण्याचं उपलब्धता होत नाही, पंढरपूरच्या ह्याच्यावर अवलंबून राहावं लागतंय. त्यासाठी अशी काही योजना राबवता येईल का जेणेकरून ते आपणच निर्मिती पाण्याची करून ते वापरता येईल?
नाही सर, तुम्हाला माहीत असेल ही ज्यावेळी योजना आली आपल्याकडं 20 वर्षापूर्वी, त्याच्या आधी आपण स्वयंच करत होतो. म्हणजे आपलं वाडेगावचं, हा वाडेगावचं असेल, हा ह्याच्यामध्ये असेल, या विहिरी असतील, तर त्याचं थोडंसं नियोजन जर केलं तर आपण तसंही करू शकतो.
वाडेगाव ते बंद आहे आता, पावसाळ्यात फक्त चालतं.
पण काय आहे की आज गावाची लोकसंख्या बघता तेवढा मोठा स्रोत आपल्याजवळ नाही आहे की जेणेकरून आपण पंढरपूरच्या पाण्यावर म्हणजे नदीच्या पाण्यावर आपण अवलंबूनच आपलं पूर्ण संपवायला लागेल. पण ज्या त्या प्रभागानुसार तिथं ज्या काही टाक्या आहेत त्याच्याप्रमाणे आपल्याला या गोष्टी नक्की करता येईल की समजा अगदी आपल्याला पंढरपूरमधनं येणारं पाणी कमी जरी पडलं तर आपल्या जवळचे जे काही सोर्सेस आहेत पाण्याचे त्याच्यावरनं आपल्याला आपल्या गावाची पाण्याची जी गरज आहे ती आपल्याला भागवता येऊ शकते. आहेत त्यांनी गेल्या 9.5 वर्षातला कारभार बघितलेला आहे. लोक बाहेरच्या गावात फिरतात त्यावेळी बघितले की तिथल्या नगरपालिकांच्या माध्यमातून, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून काय विकास झालेला आहे आणि आपल्या गावामध्ये काय विकास झालेला आहे. तर मी नागरिकांना हे आवाहन करीन की तुम्ही या आपल्या सांगोल्याला एक गतवैभव मिळवायसाठी एक चांगली टीम निवडून द्या आणि स्वच्छ आणि पारदर्शक कारभार जे देतील, जे तुमच्यासाठी कायम तिथं नगरपालिकेमध्ये हजर असतील. कारण मी आता वाडा वस्तीवर किंवा बाहेर येतो त्यावेळी लोकांच्या तक्रारी येतात की फक्त मतं मागायला येतात लोक आणि परत 5 वर्ष परत फिरकत पण नाहीत आमच्याकडे, नगरसेवक येत नाहीत किंवा नगराध्यक्ष सुद्धा आमच्याकडे फिरलेले नाही आहेत किंवा असं. तर मी तुम्हाला 100% सांगतो, ज्यावेळी मला संधी मिळेल त्यावेळी जी काही टीम माझ्याबरोबर येईल त्याच्यामध्ये काहीतरी आम्ही शेड्यूल करून ठेवू की दर महिन्यातनं किंवा दर आठवड्यातनं, दर महिन्यातनं एकदा तिथं जाऊन नागरिकांची चर्चा करून त्या प्रभागातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला कसे सोडवता येईल असं प्रॉपर प्लॅनिंग करून आपल्याला त्याच्यावर काम करता येईल. म्हणून मी नागरिकांना आवाहन करतो की तुमचं जे लोकांच्या मनात जी गोष्टी आहेत त्या कुठल्याही आर्थिक किंवा धर्माच्या ह्याच्यावर तुम्ही जाऊ नका किंवा त्याला बळी पडू नका. आणि एक विकासाचं राजकारण घेऊन मी याच्यामध्ये येतोय. माझ्याबरोबर माझ्या पॅनलमध्ये बरेचसे लोक आहेत जे चांगली टीम आहे किंवा मी म्हणतोय जे प्रत्येक प्रभागामधून काही चांगले नगरसेवक आहेत ते आमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. तर सगळ्यांना तुम्ही निवडून द्या. आम्ही 100% गावाच्या विकासाच्या दृष्टीनं, कारण माझं राजकारणच हे विकासाचं राजकारण आहे, म्हणूनच मी माझ्यावर राजकीय दबाव असताना सुद्धा मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत आहे. तर लोकांनी अगदी मनातून विचार करून हे मी उभा आहे म्हणजे तुम्हीच उभा आहे अशा पद्धतीनं तुम्ही मला मतदान करावं, मला पाठिंबा द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.